तर eknath shinde यांच्या तिरंगा रॅलीवरून राऊतांनी घणाघात केलाय. शिंदेंनी टेंभी नाक्यावर ट्रम्पचा पुतळा बसवावा असा सल्ला संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना दिलाय. तर शस्त्रसंधी करून विजय जल्लोष कसला करताय असा सवालही संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना केलाय.
तिरंगा यात्रा काढताय. आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा. मी येतोय बघायला जागा. टेंभी नाका आहे ना त्यांचा, तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, डोनाल्ड ट्रम्प, आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा. आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा, चार जून आलाय जवळ, त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा. ही तुमची लायकी आहे. लाज वाटली पाहिजे का? तिरंगा यात्रा काढतात, शस्त्रसंधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात, विजयाचा जल्लोष करतात. विजय कळतो का? एकोणीसशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष पाहिला, आम्ही होतो.
आताचे उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब त्यांचा वारसा घेऊन अख्ख्या महाराष्ट्रभर जनतेची सेवा करतायत. त्यांच्या त्यांना त्याचं पोटशूळ उठलेलं आहे आणि दिघे साहेबांच्या आनंदाश्रमावरती डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा उभारण्यापेक्षा तुम्ही मातोश्रीला मातोश्रीवरती राहुल गांधीचा पुतळा उभारा. आज तुम्ही कुठच्या तऱ्हेने चाललात, पुढे चाललात, तुमच्या घराला वाळवी लागलेली आहे, ती वाळवी पहिले कमी करण्याचा प्रयत्न करा.
Zee चोवीस तास.